बातमी माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी नरवळीबाबत राज्यातील घडलेल्या घटनांबाबत औचित्याचा मुद्दा या माध्यमातून विधानसभेत प्रश्न विचारित सरकारला सूचना केल्या विधानसभेत काय म्हणाले आमदार पृथ्वीराज चव्हाण पहा एका तांत्रिकाचा त्याच्या पत्नीचा आणि त्याच्या दहा वर्षाच्या मुलीचा या पोटी आणि मांत्रिक तांत्रिकाच्या पोटी ट्रिपल मर्डर खून करण्यात आला देवू कम्युनिटी या साठ वर्षीय तांत्रिक होता आणि तो लोकांना काहीतरी वेगळ्या पद्धतीची औषधं देऊन लोकांचा त्यामध्ये खूप त्रास होत होता, होता म्हणून गावातल्या लोकांनी त्या देऊ कम्युनिटीचा हातोड्यानी डोकं फोडून खून केला त्याची के बायको बिच्छे पंचावन्न वर्षे तिचाही खून केला आणि दहा वर्षाची मुलगी अर्चंडा तलांडी हिचा गळा चिरून खून केला अध्यक्ष महोदय हा खून फक्त नरबळीच्या त्या कॅटेगरी मधला आहे यापूर्वी आपल्याला माहिती आहे की मालेगाव मध्ये जुलै तेवीस मध्ये गुप्त कृष्णा अनिल सोनावळे या नऊ वर्षाच्या मुलाचा गळा चिरून खून झाला होता दोन हजार एकोणीस मध्ये मंगळवेढ्यामध्ये प्रतीक विश्वसरण या नऊ वर्ष वयाचा नरबळी दिला गेला होता अध्यक्ष महोदय हे सांगण्याच उद्देशाचं आहे की महाराष्ट्र सरकारने आमच्या विशेषतः आमचं आघाडी सरकार असताना त्यावेळेला महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट आणि अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत आणि त्यांचे समूट उच्चाटन करण्याबाबतचा अधिनियम कायदा आम्ही दोन हजार तेरा साली पारित केला के होता हो या सभागृहाने पारित केला होता परंतु अध्यक्ष महोदय यावर्षी या काही दिवसापूर्वी झालेली घडचरोलीची घटना असेल मालेगावची सोलापूरची माझ्या स्वतःच्या माझ्या गावामध्ये एका बारावीतल्या मुलीचा खून झालेला आहे तो एका तांत्रिकाच्या सांगण्यावर आईवडलांनी केला असा शंका येते अजूनही तो खून सुटलेला नाही त्यामुळे हा जरी कायदा आपण दोन हजार तेरा मध्ये पारित केला असला तरी या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होत नाही कारण या कायद्याचे जे नियम केले पाहिजेत रुल्स केले पाहिजेत ते अजूनही शासनानं केले पाहिजेत त्यामुळे कायद्याची अंमलबजावणी कशी करावी हे नीट समजत नाही अध्यक्ष महोदय दोन हजार एकवीस चे आकडे आहेत की दर महिन्याला एक नळबळी महाराष्ट्रात जातो दोन हजार बारा महिन्यामध्ये ते तेरा नळबळी गेलेले आहेत असं अंधश्रद्धा निर्मूलनच्या माहितीवर आपल्याला मिळतं श्याम मानव प्राध्यापक श्याम मानवी या बाबतीत खूप चांगलं काम आहेत परंतु त्यांचं काम जोपर्यंत आपण कायदा कर... महाराष्ट्र हो दे। हे देशातील पहिलं राज्य आहे ज्या राज्याने नरबळी विरोधी कायदा केलेला आहे नंतर मग कर्नाटक आणि केरळ केला, केला। त्यांनी आपल्या राज्यात नियम केलेले आहेत पण अजून आपण महाराष्ट्रामध्ये या कायद्याअंतर्गत नियम न केल्यामुळं या कायद्याची प्रभावी बजावणी होत नाही म्हणून आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की ताबडतोब या नरबळी कायद्याची का ब्लॅक मॅजिक कायद्याची ताबडतोब नियम करा या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करा आणि या कायद्याचे वर्षातले स्टॅटिस्टिक्स हे सगळे प्रकाशित करा म्हणजे किती या कायद्याचा अजूनही या प्रथेचा किती वापर होतो आपल्या राज्यामध्ये आपल्याला धन्यवाद ही होती आजची महत्वाची बातमी आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण इंडिया टीव्ही सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन वर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा नमस्कार